नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या पात्राबद्दल बोलणार आहोत, कर्ण. त्याच्याबद्दल खूप बोललं जातं, पण अनेकदा गैरसमजही होतात. तो फक्त एक शोकांत नायक नाहीये खरं तर.
अगदी बरोबर. कर्ण म्हणजे एक अम, एक अत्यंत गुंतागुंतीचं व्यक्तिमत्व. उपलब्ध माहितीनुसार तो म्हणजे सुप्त दैवी क्षमतेचं प्रतीक आहे. त्याच्यामध्ये स्वतःचं असं एक तेज होतं, म्हणजे एक आंतरिक प्रकाश. पण ओळख, निष्ठा आणि अहंकार यांच्या गुंत्यात तो कुठेतरी हरवून गेला.
हम्म म्हणूनच आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की कर्णाच्या व्यक्तिमत्वाचे हे पैलू जरा उलगडून पाहूया.
हो.
त्याचा तो दैवी जन्म, मग त्याच्या ओळखीचा संघर्ष, निष्ठेचा पेच, समाजाने दिलेला नकार आणि तरीही त्याची ती दानशूरता, या सगळ्यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं हे बघूया.
हो. नक्कीच. सुरुवात त्याच्या जन्मापासूनच करूया का? तो कुंतीचा पहिला मुलगा, सूर्यदेवाच्या मंत्राने जन्मलेला.
आणि जन्मताच त्याला कवच आणि कुंडलं होती, अभेद्य.
हो, ते फक्त शारीरिक संरक्षण नव्हतं, ते त्याच्यातल्या मूळ आध्यात्मिक तेजाचं, शक्तीचं प्रतीक होतं. त्याच्यात प्रचंड क्षमता होती, असं म्हणतात की अर्जुनापेक्षाही जास्त.
मग प्रश्न येतो की इतकी क्षमता असूनही त्याचा पूर्ण विकास का नाही झाला? इथंच त्याच्या ओळखीचा मुद्दा येतो, नाही का? तो आयडेंटिटी कर्माचा संघर्ष.
अगदी. मी कोण आहे हा प्रश्न त्याला आयुष्यभर सतावत राहिला. तो क्षत्रिय की सूतपुत्र? पांडवांचा भाऊ की दुर्योधनाचा मित्र?
आणि हे सत्य त्याला खूप उशिरा कळलं. या ओळखीच्या पोकळीमुळे त्याच्या मनात कायम एक विभाजन राहिलं.
हो, आणि वैदिक मानसशास्त्र काय सांगतं माहितीये? प्रत्येकाचा एक स्वभाव असतो, म्हणजे त्याचं खरं मूळ स्वरूप. जसं अग्नीचं काम जाळणं. जेव्हा आपण आपला स्वभाव ओळखत नाही किंवा त्याच्या विरोधात जातो, तेव्हा आपल्या कर्मांमध्ये विकृती येते, म्हणजे एक प्रकारचा बिघाड.
अच्छा.
कर्ण हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्याचं तेज होतं, पण ते चुकीच्या ठिकाणी वापरलं गेलं.
म्हणजे त्याचा हा ओळखीचा गोंधळ त्याच्या निष्ठेपर्यंत पोचला. दुर्योधनाने त्याला सन्मान दिला, अंगराज बनवलं.
हो, एका महत्वाच्या क्षणी कर्णाला वाटलं की हाच माझा आधार आहे.
आणि मग ती कृतज्ञता इतकी वाढली की ती अंधनिष्ठा बनली. त्याला कळत होतं की दुर्योधन अधर्माच्या मार्गावर आहे, पांडव त्याचे भाऊ आहेत हेही नंतर कळलं. तरीही तो त्यांच्या विरुद्ध लढला. कारण काय? दुर्योधनाचे ऋण.
इथेच तर खरी कसोटी आहे. निष्ठा महत्वाची, पण धर्माशिवाय असलेली निष्ठा केवळ एक भावनिक बंधन बनते. ती योग्य अयोग्य याचा विवेक हरवून बसते.
हम्म, धर्मावर आधारित नसलेली निष्ठा.
हो, आणि दुसरीकडे समाजानेही त्याला सतत नाकारलं. द्रोणाचार्यांनी सूतपुत्र म्हणून शस्त्रविद्या नाकारली.
द्रौपदीने स्वयंवरात त्याचा अपमान केला.
अगदी. भीष्म आणि कृष्णासारख्या जाणत्या लोकांनी त्याची शक्ती ओळखली, पण त्याच्या कर्माबद्दल, त्याच्या निवडींबद्दल त्याला सावधही केलं.
पण तो एकटा पडला.
म्हणजे एक असा प्रतिभावान ज्याला समाज स्वीकारायला तयार नव्हता, एकाकी.
हो. प्रतिकात्मक रूपात बघायचं झालं तर जणू काही सूर्याचा प्रकाश अज्ञान आणि सामाजिक स्थितीच्या ढगाआड लपून गेला होता. त्याचा स्वभाव झाकोळला गेला.
आणि मग ते शाप, परशुरामाचा शाप, ब्राह्मणाचा शाप, भूमातेचा शाप, हे सगळं म्हणजे काय निव्वळ नशिबाचा खेळ होता?
वरवर पाहिलं तर वाटेल की हे शाप आहे, दैव दुर्विलास आहे. पण थोडं खोलवर गेलं तर ते त्याच्याच कर्मांचे आणि आंतरिक स्थितीचे पडसाद असू शकतात.
हम्म. म्हणजे कसं?
जसं परशुरामाचा शाप, ऐनवेळी शस्त्र विसरणं, हे कदाचित त्याच्या विसरलेल्या मूळ ओळखीचं प्रतीक असेल. स्वतःच्या स्वभावाला विसरणं.
अच्छा.
किंवा भूमातेचा शाप, रथाचं चाक जमिनीत रुतणं, आधार गमावणं. जेव्हा तुम्ही स्वभावावर ठाम नसता तेव्हा तुमचा आधार डळमळीत होतो.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा त्याची ओळख दानशूर कर्ण अशीच राहिली. ती कवचकुंडल इंद्राने मागितली आणि त्याने देऊन टाकली.
स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. हे खूप मोठं आहे.
का? म्हणजे दानाचं महत्त्व तर आहेच, पण इथे काय विशेष?
वैदिक परंपरेत याला अहंकाराच्या पलीकडे जाणं म्हणतात. ती कवचकुंडलं म्हणजे काय? त्याचं नैसर्गिक संरक्षण, त्याची ओळख, त्याचा एक प्रकारे अहंकार. त्याचा त्याग करणं म्हणजे स्वतःच्या मीपणाच्या पलीकडे जाऊन मूल्यासाठी उभं राहणं. हे महात्मा म्हणजे महान आत्म्याचं लक्षण आहे.
कर्ण आणि अर्जुन त्यांच्याकडे पाहिलं की वाटतं जणू एकाच अस्तित्वाच्या दोन बाजू, दोघेही महान दैवी पुत्र.
बरोबर. अर्जुन कृष्णाच्या मार्गदर्शनाने धर्माच्या बाजूने लढला, जरी त्याच्या मनात गोंधळ होता. कर्ण वरवर अधर्माच्या बाजूने दिसला, पण आतून कुठेतरी उदात्त होता.
हे द्वैत आहे, म्हणजे माणसातल्या दोन्ही बाजू.
हो. आणि मला वाटतं कर्णाचा हा प्रवास हा कुठेतरी प्रत्येक साधकाचा, स्वतःला शोधणाऱ्या व्यक्तीचा प्रवास आहे.
कसं काय?
आपल्या प्रत्येकात एक कर्ण असू शकतो, ज्याच्यात क्षमता आहे, पण तो भूतकाळात अडकलाय, चुकांमध्ये, गैरसमजांमध्ये, चुकीच्या निष्ठांमध्ये. जो मूळचा चांगला आहे पण भरकटलाय, दानशूर आहे पण दुर्लक्षित आहे.
म्हणजे कर्णाची कथा ही फक्त एका योद्ध्याची दुःखद कहाणी नाही?
नाही, अजिबात नाही. ती स्वभाव ओळखण्याचं महत्त्व, धर्माच्या मार्गावर चालण्याची गरज आणि आपल्या निवडींचे परिणाम यावरचं एक, काय म्हणतात त्याला, कालातीत भाष्य आहे.
खरंय, त्याची कथा आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावते.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. कर्णाच्या संघर्षाचा कोणता पैलू आज आपल्याला जास्त जवळचा वाटतो? ओळखीचा गोंधळ, निष्ठेचा पेच, की आपल्या कर्मांच्या परिणामांना सामोरं जाणं?
हम्म. आणि स्वतःचा खरा स्वभाव ओळखणं हे आजच्या काळातल्या गोंधळाला, त्या द्विधा मनस्थितीला तोंड द्यायला कशी मदत करू शकेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.